आज आपल्याला बटाट्याच्या काचोऱ्या करायच्या आहेत. तर आपण इथे चार बटाटे घेतलेले आहेत. आता हे धु स्वच्छ आपण धुवून घेतलेले आहेत आणि आता वरची साल आपण काढून घेऊया सोलणीच्या साहाय्याने. तर सगळ्या बटाट्यांची आपण साल आता काढून घेऊया आणि खूप छान होतात, अगदी झटपट रेसिपी आहे. आणि बटाट्याच्या काच काचोऱ्या ह्या आपण गावरान पद्धतीचं वाटण काढून करणार आहोत. तर आता सगळी साल आपण काढून घेऊया. तर पाहू शकता अशा प्रकारे आपण जाडसरच थोडेसे काप केलेले आहेत. पातळसर काप करायचे नाही, तर म्हणजे गोल आकारामध्ये छानपैकी जाडसर काप केले की गोल चकत्या तशाच्या तशा राहतात शिजल्यानंतर. तर स्वच्छ आपण धुवून घेतलेले आहे दोन पाण्याने. आता इथे वाटण काढलेलं आहे आपण, कारळं, धनं आणि थोडासा आपण लसूण घेतलेला आहे. आता लसूण ठेचून घेणार आहोत आणि कारळं आणि धनं छानपैकी भाजून घेऊया. थोडं गव्हाळसरच आपण भाजून घ्यायचं आहे. तवा तवा छान गरम झाला आहे. आता धने आपण छान गव्हाळसर असे भाजून घेऊया. आता धने काढून घेऊया आणि कारळे भाजून घेऊया. तर कारळे थोडासा तडतड आवाज आला की कारळे लगेच आपल्याला काढून घ्यायचे आहेत, जास्त भाजून द्यायचे नाहीत, नाहीतर ते करपट लागतील. आता आपण गॅस बंद करून टाकूया आणि कारळे आणि धने छानपैकी आता वाटण करून घेऊया. म्हणजे आपण खलेबत्त्यामध्ये कुटून घेणार आहोत. तर थोडेसे जाडसर प्रमाणामध्येच आपण कुटून घेणार आहोत, जास्त बारीक आपण केलेलं नाही, थोडीशी भरडच काढून घेतलेली आहे. कारळे कुटून घेऊया. कारळे आणि धने कुटून घेतलेले आहे आणि लसूण आता आपण ठेचून घेणार आहोत. तर आता तवा छान गरम झाला आहे, त्यावरती थोडंसं आपण तेल टाकूया आणि तेल टाकल्याच्या नंतर लसूण टाकून थोडासा आपण परतून घेऊया. थोडासा लालसर रंगावरती छानपैकी परतून घ्यायचा आहे, म्हणजे खमंग असा लसूण हा तळला जातो. आता यावरतून आपण बटाट्याचे काप टाकणार आहोत. आता मंद गॅसवरती बटाट्याचे काप आपण परतून घेऊया आणि बटाटे हे वाफेमध्ये शिजले जातात आणि आपण थोड्याशा जाडसर चकत्या केलेल्या आहेत. तर पातळसर चकत्या केल्या की हे चकत्या वाफेमध्ये मोडल्या जातात, गोल गरगरीत राहत नाही. तर आता वरून थोडीशी आपण हळद टाकली आहे आणि चवीनुसार आपण तिखट घेतलेलं आहे आणि कारळे आणि धने पूड जे केलेली आहे आपण भरड काढलेली आहे ती टाकून घेऊया. तर कारळे आणि धने टाकले की त्याचा स्वाद खूप छान येतो. तर मस्तपैकी कारळ्याची चव या बटाट्याच्या काचोऱ्यांमध्ये खूप छान लागते. आता वरून चवीनुसार आपण थोडंसं मीठ टाकून घेऊया. मंद गॅसवरतीच बटाट्याचे काप आपण छानपैकी परतून घेणार आहोत.
आणि खरपूस रंग येईपर्यंत छानपैकी परतून घ्यायचं आहे. दोन मिनटं आपण वाफ काढूया. वाफेमध्येच ह्या काचोऱ्या छानपैकी शिजल्या जातात. तर दोन मिनटं झालेली आहेत, आपण झाकण काढूया. आणि खमंग असा कारळे आणि धन्याचा छानपैकी सुगंध सुटला आहे आणि आपल्या काचोऱ्या छानपैकी वाफवल्या आहेत, पाहू शकता. अगदी दोन तीन मिनटामध्येच ही रेसिपी होते. तर झटपट अशा काचोऱ्या इथे तयार झालेल्या आहेत, पाहू शकता. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे कारळे टाकून आणि धनेपूड टाकून अशा काचोऱ्या बनवून पहा. आणि आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मस्तपैकी ह्या ब बटाट्याच्या काचोऱ्या नुसत्या जरी खाल्ल्या तरी चवीला खूप छान लागतात आणि लहान मुलांच्या डब्यालाही आवडीचा पदार्थ आहे. तर एका डिशमध्ये आपण ह्या काचोऱ्या काढून घेऊया. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच काचोऱ्या करून पहा.